आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या घटनेच्या चौकटीत राहूनच कुणबी नोंद असलेल्यांना मराठा आरक्षण द्या अशी रास्त मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली असताना मंत्रिमंडळातील नेते मंत्री छगन भुजबळ यांनी पूर्ण ताकदीने विरोध करीत मराठ्यांना आरक्षण मिळणारच नाही अशी भूमिका घेतल्याने राज्यात तणावाचे वातावरण पसरले आहे. यावर मराठा नेते मात्र मूग गिळून शांतच असल्याचे दिसले. पण मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी सबंध मराठा समाज ताकदीने उभा राहिल्याने राज्यकर्त्यांच्या मनात अक्षरशः धडकी भरलेली दिसली. काही झाले तरी हे आरक्षण कायद्याच्या चौकटीतून मिळवायचेच, यासाठी दिनांक 20 जानेवारी रोजी मुंबईला जायचंच, यासाठी सकल मराठा समाज पेटून उठलेला असताना राज्यभर त्याचे अंतर्गत नियोजन अतिशय नेटकेपणाने होत आहे. सकल मराठा समाज Khanapur तालुकाही यात मागे नसलेला दिसला. सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते आणि सहकाऱ्यांनी आंदोलनाची धार अतिशय तिखट केली असून मनोज जरांगे पाटील यांची सभा घेऊन संपूर्ण मराठा एकत्र आणला आणि आता मात्र प्रत्येक मराठ्याला आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आरक्षण गरजेचे वाटू लागले.
मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी स्थानिक ओबीसी समाजही मराठ्यांच्या पाठीशी राहिला असून सकल मराठा समाजातर्फे आमदार, माजी आमदार, काँग्रेस नेते विश्वजित कदम यांचेसह तमाम marathi राजकीय नेत्यांना आमंत्रण देणार असून त्यांनीही मुंबईकडे येण्यासाठी सज्ज राहिले पाहिजे. मराठा समाजाचा फक्त मतांसाठी वापर करू नका, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम येणाऱ्या निवडणुकीत भोगावे लागतील असा इशाराही दिल्याने तमाम मराठा नेते काय भूमिका घेतात याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. उद्या दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, Vita येथे तमाम मराठा समाजाने मुंबईला जाण्याबाबतच्या नियोजनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाजाने केले असून उद्याचा दिवस तमाम मराठा समाजासाठी पक्ष, गट, तट न पाहता एकत्र येण्यासाठी खूप महत्त्वाचा असल्याचे मानले जाते. Abhijit Shinde, Prime News, Vita.
जय शिवराय मराठा बांधवांनो, उद्या दिनांक बुधवार दिनांक 17 रोजी मराठा समाजातील Khanapur तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजाची मीटिंग आयोजित केलेली आहे. जय मल्टीपर्पज मायणी रोड या ठिकाणी ही मीटिंग आयोजित केलेली आहे. सायंकाळी 4 वाजता या मीटिंगचं नियोजन केलेलं आहे. या मीटिंगला संबोधित करण्यासाठी जिल्हा समन्वयक व राज्याचे समन्वयक आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आपण मुंबईला कशा पद्धतीने जायचं आहे, किती तारखेला जायचं आहे आणि त्याचं नियोजन कसं करायचं आहे यासाठी ही मीटिंग आयोजित केलेली आहे. तरी तालुक्यातील प्रत्येक गावातील मराठा बांधवांनी तसेच आपल्या परिसरातील देखील सर्व मराठा बांधवांनी आपल्या सहकार्यासमवेत या मीटिंगला उपस्थित राहिलं पाहिजे. या मीटिंगमध्ये आपण मुंबईचं नियोजन करायचं आहे आणि किती तारखेला मुंबईला आपल्याला जायचं आहे यासाठी आपल्याला चर्चा करायची आहे. त्यामुळं आपली जर काय मतं असतील आणि मुंबईच्या नियोजनाबद्दल आपल्याला काय सांगायचं असेल तर या मीटिंगला आपण कसल्याही परिस्थितीमध्ये उपस्थित राहायचं आहे. आणि आपला जो पूर्वीचा ठरलेला आकडा आहे 10,000च्या संख्येनं मुंबईला जायचं आपल्याला नियोजन करायचं आहे आणि त्यासाठीच आपण उद्या सर्वांनी 4 वाजता जय मल्टीपर्पज हॉल मायणी रोड ला कसल्याही परिस्थितीत आपल्याला यायचं आहे. आणि माननीय आपले सर्वांचे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी आपल्याला मुंबईला जायचं आणि तेच नियोजन करण्यासाठी उद्याच्याला आपण एकत्र जमायचं आहे. जय शिवराय.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला.
आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.